नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही भाग्यविजय. आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आपल्यापैकी प्रत्येकालाच आयुष्यात आर्थिक स्थैर्य हवं असतं, सुबत्ता हवी असते, आपली आर्थिक प्रगती होत जावी आणि आपल्याला सगळी भौतिक सुखसुद्धा मिळावीत असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्याच दृष् दृष्टीने आपण आज आर्थिक स्थिरता आणि ग्रहयोग याविषयी जाणून घेणार आहोत. तसंच ही आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्र, रत्नशास्त्र आणि वास्तुशास्त्र कसं काय मार्गदर्शक ठरू शकतं याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांविषयी आपण थोडक्यात त्यांचा परिचय करून देते, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, मात्र थोडक्यात त्यांचा परिचय करून देते. सरांनी या दोन्ही विषयात पी एच डी ही पदवी संपादित केलेली आहे. सरांच्या तीन पिढ्या, सरांच्या घराण्याच्या तीन पिढ्या या दोन्ही शास्त्रांमध्ये पारंगत आहेत. तसंच सरांचा रत्नशास्त्रावर देखील उत्तम असा अभ्यास आहे. सरांनी सरांना या क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आणि समाजकार्याबद्दल उत्तम उत्तम पुरस्कार, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यांचा अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मान करण्यात आलेला आहे. तसंच सर सर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने मार्गदर्शन करतात. Thane Pune आणि Thane Pune तसंच संभाजीनगरमध्ये सरांची कार्यालय आहेत, त्यांच्या शाखा आहेत. इथे तुम्ही प्रत्यक्ष जाऊ शकता, त्यांना भेटू शकता. मात्र भेटीपूर्वी अपॉइंटमेंट नक्की घ्या आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत ते तुम्ही नोंद करून घ्या. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने, पुन्हा एकदा सांगते, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने सर मार्गदर्शन करू शक करतात आणि त्याचा लाभ तुम्ही नक्कीच घ्या. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत सर, आपल्या जीवनात आर्थिक स्थैर्य यावं यासाठी खरं तर कोणते ग्रह कोणते ग्रह आपल्या कुंडलीतले अनुकूल असतात?
कसं आहे की आर्थिक स्थिरता ही प्रत्येकालाच पाहिजे असते, कारण पैशाचं सगळ्याच नाटक करता येतं, आपलं आर्थिक परिस्थितीचं नाटक नाही करता येत किंवा पैशाचं नाटक नाही करता येत. आणि प्रत्येकालाच असं असं वाटतं की आजकाल आपण पाहतोय की प्रत्येकजण भौतिक सुखाच्या मागे लागलेला आहे. प्रत्येकाला एक आपलं स्टेटस वेगळं निर्माण करायचं आहे आणि पैसा, प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी ह्या तिन्ही गोष्टीच्या मागे तीन पी आहेत. ह्या तिन्ही पीच्या मागे प्रत्येकजण लागलेला आहे की पैसा पण पाहिजे, प्रसिद्धी पण पाहिजे, प्रतिष्ठा पण पाहिजे. पण पैसा आल्यानंतर तो स्थिर राहणं किंवा येण्या येण्यासाठी पण आपण बरेच जण खूप प्रयत्न करतात. खूप जणांकडे मी पाहतो, माझ्याकडे असे लोक आहेत की त्यांच्याकडे टॅलेंट असतं, पोटेन्शियल असतं, भरपूर काही गोष्टी असतात, तरी पण त्यांना मनासारखं आउटपुट मिळत नाही किंवा त्यांचं अर्थार्जन ज्या पद्धतीने असायला पाहिजे किंवा सेव्हिंग्स ज्या पद्धतीने व्हायला पाहिजेत त्या पद्धतीने ते होत नाही. त्याचं कारण असतं की आपल्या पत्रिकेतले ग्रहांची स्थिती, की तुम्ही जन्मल्या जन्मल्या तुमची जी लग्न kundali असते त्या लग्न कुंडलीमध्ये जे बारा स्थान आहेत त्यातलं द्वितीय स्थान जे आहे ते धनस्थान आहे आणि इथे एक धनसंचयाचा आपण विचार करतो. त्याच्यानंतर आपलं लाभस्थान असतं, जे उत्पन्नाचं स्थान असतं की जे आपलं अकरावं स्थान आपल्या पत्रिकेतलं आहे की ते अकराव्या स्थानामध्ये कोणत्या ग्रहांची स्थिती काय आहे, तिथे कोणते ग्रह विराजमान आहेत ह्याचा पण आपण विचार केला पाहिजे. त्यासोबतच आपलं कर्मस्थान म्हणजे दशमस्थान ते पण तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण तुमच्या काम कर्मावर तुमचं अर्थार्जन सगळं डिपेंड असतं की तुम्ही काम कशा पद्धतीने करता. आता याच्यामध्ये फरक वेगळा आहे की कोणी खूप ढोर मेहनत करतं तरी पण त्यांना मेहनत केल्याशिवाय पैसा मिळत नाही, कोणी कोणी स्मार्ट वर्क करतं त्यामुळे स्मार्ट वर्कनं त्यांना पैसा मिळतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे कोणी बुद्धीनं काम करतं, कोणी मेहनत फिजिकल मेहनत घेतं आणि त्याच्यानं त्याला पैसा मिळतो. तर हे पण कसं मिळू शकतं हे पण आपल्या पत्रिकेवरून आपण ते जाणून घेऊ शकतो.
हं, हं.
आणि त्यासोबत आपल्या जीवनामध्ये आपलं उत्पन्न, आपलं कर्म, त्यासोबत आपला संचय, त्यासोबतच आपल्या जीवनातली स्टॅबिलिटी फार महत्त्वाची असते की तुमच्या आर्थिक जो ग्राफ आहे तुमच्या जीवनातला की तो भलेही कुठं स्टॉप झालेला चालतो पण तो डाऊन नाही झाला पाहिजे कधी, तर तो स्थिर असला पाहिजे.
हं.
की तुमचा ग्राफ असा चढत गेला, थोडी स्पीड कमी झाली <clears throat> आपण समजू शकतो, पण तो जर डाऊन होत असेल तर मग तुमच्या जीवनामध्ये चढ उतार आर्थिक दृष्टिकोनातून भरपूर येऊ शकतात. तर हे पण आपल्या नवम स्थान जे आहे आपल्या पत्रिकेतलं त्याच्यावरून आपण ते जाणून घेऊ शकतो की तुमच्या नवम स्थानात कोणते ग्रह आहेत, कसे आहेत, त्याच्यावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे.
हं, हं.
आणि हा जो तुझा प्रश्न आहे की नेमके कोणते ग्रह कारणीभूत असतात, तर हे जे स्थान आहेत ह्या स्थानाचे जे स्वामी आहेत ह्या स्वामीचा संबंध, समजा एक तुला सांगतो की आपल्या ह्याच्यामध्ये एक फार मोठा योग आहे, लक्ष्मी योग ज्याला म्हणतो आपण, महालक्ष्मी योग आपण असं म्हणू शकतो त्याला, की तुमच्या धनस्थानाचा म्हणजे द्वितीय स्थानाचा स्वामी किंवा तुमच्या लाभस्थानाचा म्हणजे अकराव्या स्थानाचा स्वामी जर ते दोन्ही एकमेकाच्या स्थानामध्ये बसले बसले असेल, समजा आता द्वितीय स्थानाचा स्वामी शुक्र आहे आणि अकराव्या स्थानाचा स्वामी तुमच्या मंगळ आहे, तर मंगळ जर द्वितीय स्थानामध्ये असेल आणि द्वितीय स्थानाचा स्वामी शुक्र तो जर लाभस्थानामध्ये अकराव्या स्थानामध्ये असेल तर आपण त्याला महालक्ष्मी योग म्हणतो.
हं, हं. हं, हं.
जर जर तुमच्या पत्रिकेमध्ये असे काही किंवा तुमच्या कर्मस्थानाचा म्हणजे दशम स्थानाचा स्वामी तुमच्या लाभस्थानाशी संबंध करतो किंवा तुमच्या दशम स्थानाचा स्वामी तुमच्या धनस्थानाशी संबंध करतोय, तर अशा वेळेला तुमच्या जीवनामध्ये आर्थिक स्थिरता चांगल्या प्रकारे असते. पण याच्यानंतर एक दुसरी गोष्ट असते. आता हे झाले आपण पाहिलं की उत्पन्नाचं स्थान आहे पाहिलं आपण, कर्माचं स्थान पाहिलं, धनसंचयाचं पाहिलं, स्टॅबिलिटीचं पाहिलं. तर हे जे स्थान आहेत हे उत्पन्नाचे सोर्स वाढवण्यासाठी आहेत. पण याच्यामध्ये उत्पन्नाचे सोर्स वाढवत असताना <clears throat> तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रिस्क काय काय घेता, तुमची डिसिजन मेकिंग कशी असणार आहे, तर हे तुमचं तिसरं जे स्थान असतं पत्रिकेतलं ते पराक्रमाचं स्थान असतं.
हं.
त्याच्यावरून तुम्ही प्लॅनिंग काय करणार आहेत, तुमचे कसे तुम्ही पराक्रम करणार आहेत, ह्या गोष्टी आपण जाणून घेतो.
हं, हं. हं.
पण तुमच्याकडे एखाद्या वेळेस पैसा येतो, आपण असं पाहतो की एखाद्याकडे अचानक पैसा यायला सुरुवात होतो आणि दोन तीन वर्ष पैसा चांगला राहतो आणि अचानकच त्याची डिसिजन चुकायला लागतात आणि मग ते डाऊन होऊन जातो की त्याला ते एक वादळ येऊन गेल्यासारखं पैशाचं पैशाचं येतो आणि जातो, पण त्याच्याकडे शिल्लक काही राहत नाही.
हं. ओह! हं. हं.
तर हे जे तृतीय स्थान आहे तर याच्यातली जी ग्रहांची स्थिती आपल्याला हे सुचवत असते की तुमच्याकडे जेव्हा पैसा येतो तेव्हा त्याचं नियोजन तुम्ही कसं केलं पाहिजे, त्याची प्लॅनिंग कशी केली पाहिजे, त्याला त्याची गुंतवणूक कशी केली पाहिजे, तुम्हाला कोणत्या क्षेत्रामधून तुम्हाला यश मिळणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डिसिजनवर फार डिपेंड असतात. तर हे तृतीय स्थान पण त्यासाठी तेवढंच महत्त्वाचं असतो. आणि हे जे पाच स्थान आहेत, ह्या पाच स्थानाचा जर विचार केला तर आपल्या जीवनामध्ये आर्थिक स्थिती आपली कधी सुधारणार आहे, कोणत्या काळामध्ये वयाच्या टप्प्यामध्ये तुम्ही ते अचीव करू शकणार आहात किंवा ते अचीव होत नसेल तर त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, कोणत्या ग्रहाची उपासना केली पाहिजे, आपण हे आपल्या जन्मलग्न कुंडलीवर आपण जाणून घेऊ शकतो. आणि त्यासाठी मला वाटतं की प्रत्येकानं आपली पत्रिका जाणकार ज्योतिषाला दाखवली पाहिजे, यातून आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
हं, हं.
व्यवहार होत असतात, त्याच्यामध्ये व्यवहारिकता आपल्यामध्ये असणं फार गरजेचं असतं आणि व्यवहार न चुकता, आर्थिक नुकसान न होता आर्थिक बाबतीमध्ये उत्तरोत्तर आपली प्रगती होणं फार महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की आपण आपल्या पत्रिकेचं जाणकार ज्योतिषाकडून परीक्षण करून घेऊन त्याच्यावर आपण योग्य ते उपाय योग्य वेळी केले पाहिजे.
हं, हं. अच्छा, अ, डॉक्टर मला एक सांगा, अ, तुमचा तुम्ही इतके इतके लोक तुमच्याकडे नेहमी येत असतात आणि तुमचा खरंच तुम्ही सखोल त्यांची kundali अभ्यासून तुम्ही त्यांना ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शन करत असता. पण मला एक सांगा, अ, तुमच्याकडे अशी लोक येत असेल की अ, ज्यांना फार अ, तरुण वयातच आर्थिक स्थिरता लाभलेली आहे किंवा अ, असेही लोक असतील किंवा असे जातकसुद्धा असतील की अ, वयाच्या एक चाळीशी ओलांडल्यानंतर मध्यम अ, वयानंतर मग नंतर त्यांची आर्थिक प्रगती होते. तर मला एक असं विचारायचं आहे की आपल्या अ, अ, कुंडलीवरनं हे करू कळू शकतं की आपल्याला वयाच्या कोणत्या टप्प्यावर आर्थिक स्थैर्य मिळणार आहे?
नक्कीच. काय असतं, आता जसं मी हे पाच स्थानं सांगितले, त्याच्यामध्ये लाभस्थान जे उत्पन्नाचं ठिकाण आहे आणि कर्मस्थान जे दशम स्थान आहे, हे दोन स्थानामध्ये कोणते ग्रह आहेत. सहसा काय असतं की काही ग्रह जे असतात ना ते मंदगतीने चालणारे असतात, की जसं की शनी आहे, की शनी हा अडीच वर्षाला एकदा बदलतो आणि तो नैतिकता, नीतिमत्ता आणि कायद्याचा कारक आहे.
हं.
की तो काय आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्ट तरसून देतो, प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला काही ना काहीतरी शिकवतो, कारण तो एक मार्गदर्शक आहे की तो तुम्हाला सहज इझिली सोप्या गोष्टीमध्ये देणार नाही कोणत्याच गोष्टीत यश.
हं.
तर अशा लोकांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये ज्यांच्या त्या शनीचा संबंध कर्मस्थानाशी किंवा लाभस्थानाशी येतो ना, अशा व्यक्तीचा आर्थिक आपण भाग्योदय असं म्हणू शकतो की तो वयाच्या वयाच्या फोर्टी सेवनच्या नंतर होत असतो किंवा फोर्टी सेवन टू फिफ्टी टूच्या दरम्यान तर त्यांचा भाग्योदय होत असतो आर्थिक दृष्टिकोनातून, आणि तेव्हा त्यांना स्टॅबिलिटी मिळते.
हं. हं, हं.
पण एक आहे की हा जो शनी आहे, जर तो उशिरा देतो सगळ्या गोष्टी, पण तो कायमस्वरूपी देतो की तो म्हणजे त्या माणसाच्या शेवटापर्यंत, त्याच्या जेव्हा जीव आहे तोपर्यंत तो मात्र त्याची आर्थिक स्थिती पुन्हा डाऊन नाही होत.
हं. हं, हं. ओह!
कारण त्याचं कारण काय असतं की शनीनं त्याला अनुभव खूप दिलेले असतात आणि अनुभवाचं अनुभव ज्याच्याकडे जास्त असतात ना ते माणसं फार विचारपूर्वक डिसिजन घेत असतात.
हं, हं.
त्यामुळे ते कोणत्या कोणत्याही याच्यामध्ये याच्यामध्ये भ्रमात जात नाहीत किंवा मायामोहाच्या याच्यामध्ये अडकत नाहीत, कारण त्यांनी ते सगळं सोसलेलं असतं.
हं, हं.
त्याच्यामुळं त्यांना उशिरा आर्थिक भाग्योदय होतो, पण तो स्थिर काळ असतो, कायमस्वरूपी असतो. आणि ते त्याचं कारण आहे की हे शनी. आता काही ठिकाणी शुक्र जर लाभात असेल किंवा शुक्र प क कर्मस्थान असेल तर ह्यांना न मागता सगळ्या गोष्टी मिळतात. की सहज म्हणजे वयाच्या मी बघतो की एखाद्याला आपण ब बऱ्याच अशा स्टोऱ्या पण वाचतो की माझा मुलगा मला बरेचदा दाखवतो की फॉरेनमध्ये एका माणसानं वयाच्या अकरा वर्षी एक कंपनी स्थापन केली आणि करोड रुपयाचा टर्नओव्हर आहे त्याचा, असं वगैरे दाखवतो.
हां, हां, हां. हां, हां.
तर तो म्हणतो की मला पण तसंच व्हायचं. मी म्हणतो असं प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये नसतं, प्रत्येकाची ग्रहांची स्थिती असते आणि ते त्यानुसार त्यांचे प्रयत्न पण तसे झाले पाहिजेत.
<chuckles> खरंय. हां.
म्हणजे योग असतात आणि ते योगाच्या वेळेस आपले प्रयत्न पण तेवढे असणं गरजेचं असतं. आणि सरप्राईजली काही लोकांना शुक्र हा गोष्टी देतो किंवा राहू पण असा ग्रह आहे आपल्या कुंडलीमध्ये की तो अनपेक्षित रिझल्ट देत असतो आपल्याला. आणि अनपेक्षित रिझल्ट सरप्राईजली ते रिझल्ट दिल्यामुळं काय होतं की अचानकच पैसा येतो आणि अचानक जातो पण. तर अशा वेळेस राहूचा संबंध जर तुमच्या या स्थानाशी येत असेल तरी अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. पण लक्ष्मी मुळातच चंचल आहे, त्यामुळं ती स्थिर करण्यासाठी आपलं महत्त्वाची गोष्ट की आपले कर्म चांगले असणं गरजेचं असते, आपली नैतिकता, नीतिमत्ता, आपलं आचरण चांगलं असणं गरजेचं असते आणि आपल्या आप अवतीभोवती आपण जिथे राहतो, जिथे व्यवसाय करतो, जिथे काम करतो, तिथं आपली श्रद्धा, तिथं आपण टिपटॉपपणा किंवा स्वच्छता असणं फार गरजेचं असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
लक्ष्मी स्वच्छतेची प्रिय आहे आणि अलक्ष्मी ही दुर्गंधीची प्रिय आहे. जिथे तुमच्या घाण असते, कचरा असतो, गा जिथे आपण व्यवस्थित सगळ्या गोष्टी मांडून नसते ठेवलेल्या असतात, व्यवस्थितपणा नसतो, तिथं अलक्ष्मीचा वास असतो.
हं. पसारा असतो. हं, हं, हं.
आणि जिथं स्वच्छता असते, व्यवस्थितपणा, टिपटॉपपणा असतो, तिथं लक्ष्मी वास करत असते.
नक्कीच आपण आणखी सरांचं मार्गदर्शन घेणार आहोत या सगळ्याबद्दल. तसंच आर्थिक स्थैर्य प्राप्त करण्यासाठी ज्योतिषशास्त्र आपल्याला आणखी कोणत्या पद्धतीने मदत करू शकतं आणि विशेषतः उपासनेच्या माध्यमातून ते सुद्धा जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक भाग्यविजयमध्ये. ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपण आर्थिक स्थिरता आणि ग्रहयोग याविषयी डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्याकडनं जाणून घेतोय. अ, डॉक्टर, मला एक सांगा, अ, आपल्याला जर आर्थिक स्थैर्य हवं असेल तर, अ, साहजिकच आहे की रत्नशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. विशेषतः उपासनांच्या बाबतीत मला विचारायचं आहे, उपासना कोणत्या पद्धतीची करू शकतो?
पैशाच्या ठिकाणी पैसाच लागतो आपल्याला, त्याच्याशिवाय ते होत नाही. तर अशा वेळेला आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आपण प्रयत्न करून आपल्याला यश मिळत नसेल तर अशा वेळेला काही उपासना आहेत की ज्या आपल्या पुराणामध्ये, ग्रंथामध्ये, उपनिषदामध्ये आणि वेदामध्ये पण दिलेल्या आहेत.
हं, हं.
आणि त्याचा बरेचदा विष्णू श विष्णू सहस्त्रनाम आहे की विष्णूची स्तुती आहे.
हं, हं. हं, हं.
आणि मला असं वाटतं की लक्ष्मीची उपासना करायची तर तुम्ही विष्णूपासून केली पाहिजे. कोणत्याही पत्नीला आपल्या पतीला मान सन्मान दिलेला फार आवडतो, त्यामुळं आपण नुसतं त्याच्या पत्नीचीच उपासना करतोय आणि त्याच्या पतीची पतीला आपण डावलतोय तर त्या पतीला ते आवडणार नाही आणि त्या पत्नीला ते आवडणार नाही.
खरंय, खरंय. <chuckles>
तर अशा वेळेस आपण विष्णूची आणि लक्ष्मीची दोन्हीची मिळून उपासना केली पाहिजे. तर माझं मत आहे की व्यवसाय असेल तुमचा तर व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसायामध्ये भरभराट होण्यासाठी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे सायंकाळच्या वेळेला तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एक अगरबत्ती लावून विष्णू सहस्त्रनाम वाचलं पाहिजे. आजकाल तर फार सोपं झालं आहे, तुम्ही यूट्यूबवर पण लावू शकता विष्णू सहस्त्रनाम की तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ते लावलं पाहिजे.
हं, हं.
किंवा घ घरामध्ये आपण जॉब करत असतो आणि तरी पण घराची उन्नती होत नसेल, आर्थिक स्थिरता घरामध्ये राहत नसेल, कर्ज वाढत असेल, तर अशा वेळेला अजून एक उपाय आहे आपल्याकडे की तो म्हणजे श्रीसूक्त.
हं.
श्रीसुक्तामध्ये लक्ष्मीची स्तुती आहे आणि श्रीसूक्त नुसतं तुम्ही पठण केलं किंवा दर शुक्रवारी तुम्ही सोळा वेळा ते पठण केलं तरी चालतं, किंवा दररोज एक वेळेला आपण संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण जर ते घरामध्ये देवासमोर बसून, मंदिरासमोर बसून जर आपण ते रोज पठण केलं तरी आपल्या घरातली आर्थिक उन्नती वाढते.
हं.
त्यासोबतच अजून एक आहे की श्रीसुक्ताचं हवन पण खूप महत्त्वाचं असतं की श्रीसुक्ताच्या ज्या सोळा आहुत्या आहेत त्या ज्या आपण रोज दिल्या सायंकाळच्या वेळेला तर त्याच्यानं सुद्धा ते डायरेक्ट अग्नी ही प्रत्यक्ष देवता असल्यामुळे ते डायरेक्ट लक्ष्मीपर्यंत ते पोहोचतं.
हं.
आपण श्रीसुक्ताचं हवन पण केलं पाहिजे.
हं.
आणि आम्ही त्या पद्धतीनं मी माझ्याकडून किंवा माझे जे गुरु आहेत त्यांच्याकडून आम्ही दर महिन्याला प्रत्येक वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या न कॉलनीमध्ये जाऊन आम्ही ते सामुदायिक श्रीसुक्त हवन करत असतो आणि त्याच्यामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन करत असतो की विशिष्ट, आणि तिथं प्रत्येकाला बस तिथं त्या हवनामध्ये सहभाग घेता येतो.
हं.
तर अशा पद्धतीनं आपण आपल्या घरामध्ये सगळ्यांना घेऊन, घरातल्या सदस्यांना घेऊन जर आपल्या घरामध्ये आपण श्रीसुक्ताचं हवन केलं तर नक्कीच आपल्या घरातली आर्थिक उन्नती चांगली होते. आणि हवन केल्यामुळे अजून एक फायदा होतो की आपल्या वास्तूमध्ये जे काही नेगेटिव्ह आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे ती पण कमी होते.
हं, हं.
दुसरी गोष्ट आहे की आता आजकालच्या ह्या धकाधकी जीवनात एवढा वेळ नाही आहे कोणाला, तर तुम्ही घरामध्ये पारद श्रीयंत्र जे आहे, जे लक्ष्मीचं यंत्र आहे ते तुमच्या घरामध्ये, तुम्ही देवघरामध्ये, तुमच्या म मंदिरामध्ये तुम्ही स्थापन केलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
त्याला शुक्रवारी त्याला तुम्ही कुंकुमार्चन केलं पाहिजे किंवा त्याच्यासमोर बसून तुम्ही श्रीसुक्ताचं हे जप केला पाहिजे किंवा लक्ष्मीचा कोणताही मंत्र त्याच्यासमोर बसून तुम्ही एकशे आठ वेळेस म्हणला तरी तुम्हाला ते लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी किंवा अर्थार्जन वाढण्यासाठी तुम्हाला लाभदायक ठरू शकतो. आर्थिक दृष्टिकोनातून आपल्याला यश मिळवायचं असते किंवा प्रगती करायची असते, अशा वेळेला तुमच्या लाभस्थानाशी संबंधित कोणता ग्रह आहे त्याचं तुम्ही रत्न धारण केलं पाहिजे किंवा तुमच्या कर्मस्थानाशी संबंधित जो ग्रह आहे.
हं, हं. हं, हं.
आता बरेचदा कसं असतं की एखाद्याची पोस्ट चांगली असते आणि तो काम करत राहतो आणि मग त्याच्याकडून काम करून घेत राहतात आणि त्याचं उत्पन्न वाढत नाही आणि त्या मेहनत असते, त्याला ढोर मेहनत म्हणतो आपण, की त्याला त्या तो स्वतः खूप मेहनत घेतो, काम करतो आणि वरच्यांना माहीत असते ह्याला आवड आहे, हे करतं आहे आणि हे स्वतः करून दाखवण्यासाठी करतं आहे, तर मग त्या त्याचं ते त्याला ग्रँटेड पकडलं जातं आणि त्याच्याकडून जास्तीत जास्त आउटपुट काढून घेतलं जातं आणि मग अशा वेळेला त्याची आर्थिक प्रगती होत नाही.
हं. <chuckles> म्हणजे नुसतीच मेहनत होत राहते. हं, हं, हं. हं, हं.
तर अशा वेळेला कर्मस्थानाशी संबंधित जे रत्न असतं आपलं ते आपण जर धारण केलं तर आपल्याला आपल्या ऑपॉर्च्युनिटी चांगल्या येतात आणि त्यातून ते इनकॅश पण चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येतात.
हं, हं.
त्या दृष्टिकोनातून आपल्या कर्मस्थानाचं जे रत्न असतं तिथला जो स्वामी असतो, समजा तिथला स्वामी गुरु आहे तर गुरुचं पुष्कराज तुम्ही रत्न वापरायचं किंवा लाभस्थानाचा स्वामी शुक्र असेल तर हिरा किंवा ओपेल तुम्ही वापरू शकता.
हं, हं. हं, हं.
तर रत्न हे एक साधन आहे, काम तुम्हालाच करायचे, प्रयत्न तुम्हालाच करायचे असतात, फक्त तुमच्या प्रयत्नाला यश देण्याचं काम हे रत्न किंवा हे यंत्र किंवा ही उपासना जी असते तुम्हाला ती मदत करत असते आणि त्यानुसार तुमचे आपले आपले प्रयत्न अधिक ईश्वरी उपासना बरोबर यश हे जीवनाचं सूत्र असलं पाहिजे.
हं.
आपले प्रयत्न पण असले पाहिजेत, आपली उपासना पण असली पाहिजे आणि नंतरच मग तुम्हाला ते यश मिळू शकतं.
हं, हं.
आणि नक्कीच हे अशा पद्धतीनं आपण जर आपल्या पत्रिकेचा अभ्यास करून, निरीक्षण करून आपले कोणते ग्रह आहेत की जे आपल्याला आर्थिक स्थितीमध्ये अडचणी निर्माण करतात, आपल्या लाभस्थानामध्ये कोणते अशुभ ग्रह आहेत का, आपल्या कर्मस्थानात आहेत का, आपल्या नवम स्थानात आहेत का, आपल्या धनस्थानात कोणते ग्रह आहेत, ह्यांचा विचार करून त्याच्यावर जे उपाय जर आपण केले तर मला वाटतं की आपल्या जीवनामध्ये येणारी जी काय आर्थिक अस्थिरता आहे त्याच्यावर आपण मात करू शकतो.
हं, हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट काय की गोचरीमध्ये ग्रहांची स्थिती नेहमी बदलत असते, त्याच्यामुळं आपल्या कधी कोणाला आपल्याला साडेसाती असते, कधी गुरु अशुभ येतो, कधी महादशा कोणती अशुभ ग्रहाची चालू असते, हे पण आपण जाणून घेणं गरजेचं असतं.
हं, हं. हं, हं.
त्या त्यानुसार आपल्याला बरेचदा त्याच्यामुळं आपले डिसिजन चुकू शकतात, आपली प्लॅनिंग चुकू शकते, आपली गुंतवणूक चुकू शकते. मग अशा वेळेस आपला आर्थिक फटका आपल्याला बसू शकतो. तर ते सुद्धा आपण आधीच जाणून घेतलं पाहिजे जाणकार ज्योतिषाकडून, की जेणेकरून आपलं आर्थिक नुकसान कुठेही झालं नाही पाहिजे.
हं, हं. अच्छा, आपली राहती वास्तू म्हणजे घर क- कसलंही असं स्वतःचं किंवा भाड्याचं, तर ती वास्तू कशा प्रकारे प्रभावी ठरू शकते?
सहसा आपण पाहतो की उत्तर आणि उत्तर दिशा आणि पश्चिम दिशा म्हणजे वायव्य कॉर्नर जो असतो किंवा उत्तर मध्यमध्ये कुबेराचं स्थान आपण मानतो, तर अशा ठिकाणी जर काही डिस्टर्ब असेल तुमच्या वास्तूमध्ये, आता मी बरेचदा पाहिले, एका ठिकाणी मी गेलो होतो, ते तीन मुलं होते, वडील होते, चौघांचे उत्पन्न काहीच नव्हतं.
हं.
आणि मग जेव्हा त्यांची वास्तू पाहायला गेल्यावर मी पाहिलं की त्यांची उत्तर दिशा आणि वायव्य दिशा पूर्ण क्लोज आहे, की तिकडे काहीच तिथे विंडो नाही आहे किंवा तिकडून व्हेंटिलेशन नाही, काहीच नाही.
हं.
तर अशा वेळेला काय होतं की जेव्हा तुमची उत्तर दिशा बंद असते तेव्हा तुम्हाला कोणत्याच गोष्टीची उत्तरं मिळत नाही किंवा तुम्ही काम केलं त्याचं आउटपुट तुम्हाला त्या प्रमाणात मिळत नाही.
हं, हं. हं, हं.
तर अशा वेळेला उत्तर दिशा, तर अशा वेळेला ती फ्लॅटमध्ये आपण ती भिंत नाही पाडू शकत. तर अशा वेळेला असं काही तिथे लावलं पाहिजे की तिथे ती दिशा लांब दिसली पाहिजे.
हं.
मग तिथं आपण एखादा आरसा लावू शकतो किंवा असं पोर्ट्रेट असं लावू शकतो की ते ग्लोसी असेल, त्याच्यामध्ये प्रतिबिंब दिसलं पाहिजे किंवा ते लांब दिसलं पाहिजे.
हं.
अशा गोष्टी आपण असे काही घरगुती उपाय असतात किंवा काही यंत्र असतात, काही पिरॅमिड असतात, काही रत्न असतात, त्या त्या दृष्टिकोनातून ते वायुतत्व असल्यामुळे तिथं वायूचीच ये ये जा होणं फार गरजेचं असतं.
अच्छा.
तर तसं काही तुम्ही लावू शकता का, अशा गोष्टी आपण तिथे लावल्या पाहिजेत की जेणेकरून आपलं जे आर्थिक घडी आहे किंवा आर्थिक उत्पन्नाचा झरा आहे तो कायमस्वरूपी चालत राहायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये वाढ होत गेली पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यासाठी वायव्य आणि उत्तर दिशा ही फार महत्त्वाची दिशा आहे. आणि त्यावर आपण वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर तिथे दोष असेल तर घरातल्या उत्पन्नावर, आर्थिक स्थितीवर मात्र खूप परिणाम अशुभ होऊ शकतो.
हं. हं, हं. अच्छा, अ, डॉक्टर मला एक सांगा, अ, आजकाल ना घरांची स्थिती म्हणजे सगळीच घरं जी बनतायत, एकतर ती फ्लॅट सिस्टम आहे आणि ती अशी डायगोनल बनतायत, तर मग अशा वेळी काय करायचं?
हं. हं. हं, हं. काय आहे की आजकाल ते दिशेला समांतर नसणं हा हा एक दोषच आहे.
हं.
मुळात काय त्याच्यामध्ये अपसेट जास्त क्रिएट होत असतात, कारण ते दिशेला समांतर येत नाहीत. कारण पूर्व इकडे यायची तर ती कोपऱ्यामध्ये आलेली असते, पश्चिम दुसऱ्या कोपऱ्यात येते, उत्तर एका कोपऱ्यात येते, मग त्या ज्या उपदिशा असतात त्या मध्ये येत असतात.
हो, हो, होय. हो. हं. हं, हं.
तर त्यावेळेस काय की आता ते श नगराची रचना असते, शहराची रचना असते किंवा कॉलनीची रचना असते आणि तो जो बिल्डर आहे किंवा तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा जो कोणी असेल तर त्यांना त्याच्या पद्धतीनं त्या बांधलेल्या असतात. आणि अशा वेळेला मात्र त्या दिशेच्या उपदिशेचा पण आपल्याला विचार खूप करावा लागतो, त्या उप उपदिशेचा पण विचार खूप करावा लागतो आणि त्यानुसार आपण त्याला रेमेडीज देत असतो की जेणेकरून तिथले एक तर दोष आहेच आहे, तो तो दोष आपण नाही बदलू शकत, पण त्याचा जो परिणाम आहे, अशुभ परिणाम आहे, ते कमी होण्यासाठी, कमी करण्यासाठी आपण असे काही एनर्जेटिक काही गोष्टी तिथं लावू शकतो ज्यामुळे तिथं पॉझिटिव्ह कॉस्मिक रेज क्रिएट होणं गरजेचं असतं, वैश्विक ऊर्जा निर्माण होणं गरजेचं असतं आणि ते आपण ते करू शकतो.
हं, हं, हं. हं, हं. तो नक्कीच कमी करू शकतो. हं, हं. हं, हं. तुम्हाला जर डॉक्टर विजय चाटोरीकर यांचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि त्यावर सरांची रीतसर अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या शंका कुशंकांचं निरसन करून घेऊ शकता. ज्योतिषशास्त्रीय माध्यम, अ, माध्यमातून तुम्ही डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी आभार तुमचे.
धन्य धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय भाग्यविजयमध्ये. पुन्हा भेटूया डॉक्टर विजय चाटोरीकरांसोबत आणखीच एक अशाच एका रोचक विषयासह. तोपर्यंत नमस्कार.